फड परंपरा म्हणजे वास्कर फड, दुसरी फड परंपरा म्हणजे आजरेकर फड, तिसरी फड परंपरा म्हणजे टेंभुकर फड आणि चौथी फड परंपरा म्हणजे आपण आपल्याकडे जी कीर्तन कीर्तन चालतात ती देऊकर फड. आणि या चारही फडांच्या गादीवर मी स्वतः कीर्तन करून आलेलो आहे. हे माझं परमभाग्य महाराज. चारही फडावर. त्याच्यानंतर थोडस एक मिनिटासाठी विश्लेषण करतो. आजरेकर फडाची जर परंपरा, शुभम महाराज तुम्ही माझ्यासोबत येत आहे दोन वर्षापासून, आजरेकर फडावरती काय, सॉरी वास्कर फडावरती काय होतं माहिती का? पंचपदीची सुरुवात रूपाच्या अभंगाने करायची आणि कीर्तनाची सुरुवात सुंदर ते ध्यान करायची. टेंभुकर फडावरती काय करायचं, पंचपदीची सुरुवात सुंदर ते ध्यान करायची आणि कीर्तनाची सुरुवात राहू आता ह्याची ध्यान करायची. आपण कोणत्या करतो? रूपाच्या, बरोबर. आजरेकर फड फड परंपरेवर काय आहे? पंचपदीची सुरुवात सुंदर ते ध्यान आणि कीर्तनाची सुरुवात सदा मागे डोळे. आणि देवकर फड परंपरा म्हणजे पंचपदी सुंदर ते ध्यान आणि कीर्तनाची सुरुवात रूप पाहता. या चारही परंपरेवरती मी कीर्तन केलेलं आहे म्हणून माहिती. या परंपरा कशा तयार होतात महाराज? आपापल्या माणसांसाठी. उद्या जर संजय भाऊ उठला किंवा शिवम भाऊ उठला, त्यांच्या डोक्यातले नियम जर काढले आणि त्यांनी कीर्तन परंपरा चालू झाली तर आमच्या नंतर येणारे जे वारस आहे ते काय म्हणणार, कानवडे बाबाच्या परंपरेचा कीर्तनकार आहे किंवा शुभम महाराजाच्या परंपरेचा कीर्तनकार आहे. पण परंपरा कशी होतात सांगू का? अण्णा मामाचं नवीनच लग्न झालं, परंपरा सांगतोय. अण्णा मामाचं नवीन लग्न झालं. आता नवीन आपल्या भागात, ग्रामीण भागामध्ये काय आहे, लग्न झालं की संध्याकाळी नवी नवरी घेऊन आपल्या घराला यायचं असतं. तसं अण्णा मामाचं लग्न झालं ना, अण्णा मामाची आई नवीन सुनबाई घेऊन म्हणजे अण्णा मामाची बायको घेऊन निमगाव जाळीत आली. आल्यानंतर काय झालं, आपल्याकडे काय आहे, नवीन लक्ष्मी आल्यानंतर दरवाजाच्या उंबरठ्यावरती आदुलीभर माप ठेवायचं किंवा आठवाभर ठेवायचं आणि नवीन लक्ष्मीनं ते माप ओलांडायचं, नंतर घरामध्ये प्रवेश करायचा. पण काय झालं महाराज, अण्णा मामाच्या आईने हे सगळं केलं. आता नवीन लक्ष्मी आल्या म्हटल्यानंतर सगळं करणं भागच आहे. माप वगैरे भरून ठेवलं, आदुली घेतली, आदुलीमध्ये ज्वारी, ज्वारीचं माप उंबरठ्यावरती ठेवलं. पण काय झालं महाराज, अण्णा मामाच्या घरामध्ये एक मांजर होतं, मांजर. आणि ते मांजर काय काम उमजून द्यायना, ते सारखं पायामध्ये गोटमाळायचं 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 महाराज. म्हणून काय झालं, अण्णा मामाच्या आईनं ते मांजर उचललं आणि एका पाटी खाली डालून ठेवलं. हे कृत्य नेमकं नवीन आलेल्या सुनबाईनं पाहिलं.
काय नवीन आलेल्या सुनबाईनं पाहिलं, तिनं मनामध्ये विचार केला, मी घरी आलेली आहे, मला माप ओलांडण्याच्या अगोदर माझ्या सासूबाईनं मांजर पाठीखाली डालून ठेवलं, या अर्थी या गावामध्ये अशी परंपरा असावी. आता ती मोठी झाली महाराज, तिलाही मुलं झाले महाराज, आणि मोठ्या मुलाचं लग्न करायची वेळ आली आणि तिला सकाळीच आठवली की संध्याकाळी आपल्याला आता मांजर डालावा, म्हणून तिनं काय केलं, ती सूनबाई वगैरे घेऊन आली, माप वगैरे भरून ठेवलं. बाकीच्या सुवासिनी आया बाया होत्याच, त्यांना सांगितलं तुम्ही राखण करा, मी आलेच महाराज. आणि मग ती काय सासूबाई तुम्हाला सांगते, निमगाव जाळी हिंडायला लागली. पहिल्यांदा दामू अण्णाच्या घरात गेली, तिथं काय मांजर नव्हतं. त्याच्यावर नामदेव मामाच्या घरात गेली, तिथं सुद्धा मांजर काय सापडलं नाही. गोविंद भाऊच्या घरात गेली, शुभम बाबाच्या घरात गेली, सगळीकडे गेली महाराज. अं, त्याच्यानंतर वाजे माऊलींच्या घरात गेली, तरी काय मांजर सापडलं नाही. पण शेवटी जाऊन जाऊन लीला काकीच्या घरात मात्र एक मांजर सापडलं. तिनं कवळीत घातलं, पदराखाली लपवलं आणि आली. आया बाया काही विचारणार, पदरा पदराखाली काय आणलंय बस सासूबाईनं. तिनं ते मांजर घेतलं आणि नवीन आलेल्या सुनबाईच्या समोर घरात गेली, कोपऱ्यामध्ये पाठीखाली डालून ठेवलं आणि हे अख्ख्या आया बायांनी पाहिलं. तिच्या सासून सुद्धा मांजर काढालं, बाहेर गोटमाळायचं काम करून द्यायना. तिच्या नवीन आलेल्या सुनबाईनं काय केलं, मांजर झालं. आया बायांनी पाहिलं ना, आया बाया सकाळी रानामध्ये खुरपायला गेल्या. मग ही तिच्या तोंडाला, ती तिच्या तोंडाला, ती तिसरीच्या तोंडाला, अख्ख्या बायांना, बाई पोराचं जर नवीन लग्न झालं तर मांजर पहिल्यांदा पाठीखाली डालून ठेवा लागत, तवा सुनबाई घरामध्ये घ्यावा लागते. महाराज ही परंपरा चालू झाली. अख्ख्या निमगाव जाळीत कोणचंही लग्न झालं तर पहिल्यांदा मांजरी डालायच्या, तवा नवीन पोरी घरात न्यायच्या. मांजर नसलं शेजारच्या गावातून हुडकून आणायचं, याला म्हणायचं परंपरा. समजली परंपरा. मग अशी वैष्णव संप्रदायामध्ये परंपरा झाली. देवकर परंपरा, आजरेकर परंपरा, टेंभूकर परंपरा आणि वास्कर परंपरा, हे चार. पण किती परंपरा जरी झाल्या, महत्वाची अति उच्च स्थानावर असणारी जी परंपरा आहे ती आहे वैष्णव परंपरा. महाराज काय वैष्णव परंपरा. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हाला अगोदर तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं, आपल्याला मिळालेल्या जन्मामध्ये आपलं हित व्हावं, त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर वैष्णव बनावं लागेल, वारकरी बनावं लागेल.
काय वैष्णव बनावं लागेल, वारकरी बनावं लागेल. पण वैष्णव नेमकं म्हणायचं कुणाला महाराज? तर वैष्णव म्हणण्यासाठी ऐका, वैष्णवांचे दोन लक्षणं पाहिजे आपल्याला, एक बाह्य लक्षण आणि एक आंतरलक्षण. बारकाई नाही का, दहाच मिनिटं राहिले. आंतरलक्षण आणि बाह्य लक्षण. तर तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये बाह्य लक्षणाचा जर विचार करायचा तर आपण बाह्य लक्षणाचा जर विचार करायला गेलो तर आपण वैष्णव कुणाला म्हणतो? कपाळाला अष्टगंध बुक्क्याचा टिळा लावलेला आहे, अंगावरती धोतर नेहरू घातलेला आहे, डोक्याला पटका बांधलेला आहे, गळ्यामध्ये माळ आहे. आपण म्हणतो सहज आला वारकरी, आला वैष्णव. पण तुकाराम महाराज म्हणतात आम्ही यांना वैष्णव म्हणत नाही. काय म्हटलं तुम्ही भाऊ? वरवरनं दिसणारा कानवडे बुवा सारखा जर एखादा असला त्याला आम्ही वैष्णव म्हणत नाही. हे बाह्य लक्षण. मग काय म्हणतात? टिळे टोपी माळ आहे तो देवाचे गबाळ. टिळे लावलेले, टोप्या घातलेले, माळा घातलेले हे देवाचे गबाळ आहे महाराज. कारण बाह्य लक्षणानं जर तुम्ही एखाद्याला वारकरी म्हणत असाल तर दिंडीमध्ये गेल्यानंतर तो चोरी देखील करू शकतो महाराज. पंढरपूरला दहा ते बारा वारकऱ्यांचा माऊली समवेत सोहळा निघालेला आहे. आणि एक जण काय झालं महाराज, त्याची दिंडी चुकली. मुळात चुकलेली नव्हती पण चुकली, आपण असं गृहीत धरू. आणि वारकऱ्याचा वेश परिधान केला महाराज. सकाळी बरोबर त्या दिंडी सोहळ्यामध्ये सामील झाला. आता दिवसभर त्यानं पाहिलं कोणाच्या बाईत सोनं आहे, बाईच्या गळ्यात सोनं आहे, हातात सोनं आहे, पायात काय आहे का काय, सगळं देखरेख केली महाराज. दोन दोन दिवस थांबला आणि तिसऱ्या दिवशी काय झालं महाराज, वाल्हा गावामध्ये आपला पायदिंडी सोहळा इचाच्या माळाजवळ मुक्कामाला आला, माऊलींचा सोहळा. आता इचाचा माळ म्हणजे आजूबाजूला बंगले बिंगले असलं काही नाही. आणि त्याला वाटलं ही जागा मात्र चोरी करण्यासाठी चांगली आहे. महाराज वारकरी दिवसभर थकलेले असतात, रात्री जेवण केल्याबरोबर सर्वजण झोपी गेले. या बहादर वारकऱ्यानं, डुप्लिकेट वारकऱ्यानं एका बाईच्या गळ्यातील अडीच तोळ्याचं गंठण लपवायचे आणि पहाटे म्हणे चार वाजता उठा. आता अंधारात काही दिसलं नाही महाराज, याचा आवाज कमी झाला. अंधारामध्ये काही दिसलं नाही महाराज. आणि दिवस आंघोळी वगैरे झाल्या, दिवस उजाडल्यानंतर ती कपाळाला कुंकू लावायला गेले, गळ्याचा कुंकू पाहते तर गंठन गायब महाराज. नेलं कोणी त्या चोरा. मग वारकरी तो कुठे, तो कुठे, तो कुठे, दोन दिवसापासून आपल्या सोबत चालला, तो आज काय दिसून नाही राहिला. अरे तो चोर होता. बाह्य लक्षणानं तुम्हाला तो वैष्णव वाटत होता, वारकरी वाटत होता, परंतु तो चोर होता. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात अशी बाह्य लक्षणाची जी माणसं आहेत त्यांना आम्ही वैष्णव वारकरी म्हणत नाही. मग कुणाला म्हणता, कुणाला म्हणता तुकाराम महाराज? तुकाराम महाराजांनी एकाच प्रमाणात सांगितलं, वैष्णव मनोजया
वैष्णव म्हणो जया,
वैष्णव म्हणो जया,
वैष्णव म्हणो जया, अवघी देवावरी माया, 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 अवघी देवावरी माया. हे वैष्णव तो जया, अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया.
काय म्हटलं तुकाराम महाराज? वैष्णव म्हणो जया अवघी देवावरी माया. ज्याची माया देवावर जडलेली आहे आम्ही त्यांना वैष्णव म्हणतो. भलेही त्याने पॅन्ट शर्ट घातलेला असेल, टी शर्ट जीन्स घातलेली असेल, फाटके तुटके मळलेले किंवा ठिगळ दिलेले कपडे घातलेले असतील, पण अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याविषयी असणारा भाव जर शुद्ध असेल तर आम्ही त्यांना वैष्णव म्हणायला तयार आहोत. असे वैष्णव, बाह्य लक्षणाचे वैष्णव आम्हाला अजिबात मान्य नाही. ते भोंदू असतात. ऐशे कैशे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणते साधू, दावणी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, अंगा लावणी राख, डोळे जा कुणी करती पाप, दावणी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा. यांना आम्ही वैष्णव म्हणत नाही. आंतरलक्षणाना महाराज वैष्णव. मग तुम्हाला सांगतो अजून वैष्णवाचं एक लक्षण सांगतो. वैष्णव वारकरी ज्याला व्हायचंय त्याने आपले मान पान प्रतिष्ठा सगळी कपाटात गुंडाळून मग दिंडी सोहळ्यामध्ये यायचं महाराज. त्याच्याकडे किती गाड्या आहेत, किती बंगले आहेत, किती मोठी जमीन आहे, किती प्रॉपर्टी आहे, त्याचे किती नातेवाईक आहे, तो किती लोकांमध्ये बसतो उठतो, त्याला किती लोक मानतात, त्याला किती पुरस्कार मिळालेले, हे सर्व दिंडी सोहळ्यामध्ये येताना कपाटात घरी गुंडाळून ठेवायचं. इथं फक्त आणि फक्त सेवा हाच द्वारवंटा, हे सेवेला महत्व आहे महाराज. आणि जो सेवा करणार असेल, भले त्याच्याकडे किती गडगंज संपत्ती असेल, पण वारकरी बनून दिंडी सोहळ्यामध्ये जर आला तर त्याच्या मनामध्ये वारकऱ्यांविषयी आत्मीयता असावी, प्रेम असावं, भक्तिभाव, आदर सर्व काही असावा महाराज. आणि असे कितीतरी जण आहेत महाराज. आता काल परवा मी मोबाईलला व्हॉट्सअपला एक बातमी ऐकली, फोर्ड कंपनीचा मालक मी आपल्या ते घुलेवाडीचे माऊली त्यांना दाखवलं, आपल्या मगाशी ठेप्यावरती आपण चहा प्यायला बसलो. फोर्ड कंपनीचा मालक जर्मनीचा बरं का, जर्मनीचा अमरीश.